हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी आपण senior citizens especially after seventy ज्या काही चुका करतो ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हो, आपण बरेच जण ह्या चुका करतो, त्यामुळे मला वाटलं आपण जरासं बोलूया. आणि बाकीचे नाही, यंग वयापासून हे कळत गेलं, आपण जरा फॉलो केलं की आपलं जीवन सुखमय होईल, आनंदी होईल. एवढेसाठी आपल्याला माहीत आहे आपलं वय होत जाते तसं बरेच लोकांना का नाही बी पी येते, शुगर येते किंवा आणि कोणाला चक्कर यायला लागते. आणि बी पी शुगर तरी आयुष्याचे साथीदार म्हणतात, म्हणजे एकदा आले का नाही ते सोबतीला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत राहणार आहेत. त्यामुळे ही काही औषध पाणी घ्यायचे आहेत, काही गोळ्या आहेत, हे सगळं आपण रेग्युलरली घेत जायला पाहिजे. आणि झोपल्यानंतर सकाळी उठताना काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे. काय करायचं, एकदम चटकन असं बेडवरनं उठायचं नाही. उजवे बाजूनं हळूच उठून बसून दोन मिनटं बसायचं, डोळे मिटून हवं ते देवाचं ध्यान करा, thank you म्हणा, आजचा दिवस मला बघायला मिळाला आहे म्हणून. आणि नंतर हळूच आपले पाय कॉटचे खाली ठेवायचे, दोन मिनटं थांबायचं पाहिजे ते, आणि नंतर उठायचं. काय होते माहिती आहे का, कित्येक ज्येष्ठ नागरिकांना उठलं उठलं की नाही ते चक्कर येते, मग पडतात बाथरूममध्ये वगैरे. त्यामुळे अशासाठी अगदी उठला की लगेच असा उठायचं नाही, सावकाश. नो डाऊट लोक आपल्याला म्हातारं म्हणतील, म्हणू देत. यंग वयात आपण अगदी पटपट दोन मिनिटात सगळं आवरत होतो, आता तसं आवरायला पाहिजे असं नाहीये आणि आवरायचं पण नाहीये. सावकाश उठायचं आणि व्यवस्थितपणे आपली काळजी आपण घेऊन बाथरूमला जायचं.
आणि शक्यतो आपण कधी बाथरूमला टॉयलेटला जाताना आतनं कडी लावत जायचं नाही. घरातलं नाही सांगायचं होते मी कडी लावत नाहीये, त्यामुळे कडी नसली की मी आहे का आत बघा आणि मग दार उघडा म्हणून स्पष्टपणे. आणि सगळे समजून घेतात, हे काय कोणालाही चुकलेलं नाहीये. आज आपल्याला आहे, उद्या बाकीच्यांना येणार, त्यामुळे एवढं करायचं, एकदम उठायचं नाही, सावकाश उठायचं. आणि एकदा जागं झाल्यावर, गादीवर नाही, जागं झालं की लगेच उठायचं नाही. श्वास घ्यायचा जरा आणि हळूहळू दोन मिनटं गादीवरच झोपायचं जागं असताना आणि मग उठायचं. हे सगळं झालं मग पाणी प्यायचं. बरेच लोक काय करतात, उठल्यावर पाणी पित नाही, ही मोठी चूक आहे. का म्हणजे रात्र भर आपण झोपलेला असताना आपलं रक्त जरा दाट झालेलं असते, म्हणून आपण उठल्यावर कोमट पाणी हवं ते कोमट पाणी प्या, आणि नाही उन्हाळ्याचे दिवस आहेत ते साधं पाणी प्या, नो प्रॉब्लेम. त्यामुळे ब्लड फ्लोईंगला व्यवस्थित होते. त्याच्याशिवाय आपल्यालाही टॉयलेटला आणि जायला चांगलं होते. त्यामुळे उठल्यावर पाणी प्यायचं. आणि काही लोकांना सवय असते बघा, उठल्यावर लगेच चहा कॉफी काही प्यायचं. रिकामे पोटी चहा कॉफी पिऊ नका. हवं ते उठल्यावर तुम्हाला आवडत असलं ते एकात फळ खावा, नाही ते एकात टोस्ट घ्या, एकात बिस्किट घ्या, काही घ्या, मग चहा कॉफी घ्या. रिकामे पोटी चहा कॉफी घेऊ नका. आणि जास्त असं रिकामे पोटी चहा कॉफी काही घेतला का नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे नाही, रिकामे पोटी कधीच चहा कॉफी घ्यायचं नाही. आतापर्यंत घेत असला तरी थांबवा. एक बिस्किट घ्या पाहिजे ते एक टोस्ट घ्या, पण नुसते रिकाम मग चहा घेऊ नका. आणि हे बघा, आपल्याला उठल्यावर सकाळी आपली बॉडी जरा स्टिफ झालेली असते, म्हणजे घट्ट झालेली असते. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, आपले हात पाय हलवायचे, व्यायाम करायचं, हे सगळं करायला पाहिजे. तुम्हाला वॉकिंग वगैरे जास्त व्यायाम होत नसला की हरकत नाही, उभं राहून आपण आपले हात पाय हलवू शकतो, त्याचा व्यायाम तरी करू शकता. त्यामुळे आपल्याला शक्य होते एवढा व्यायाम आपण करायला पाहिजे. नाही ते काही लोक करतात, काही मला नाही होत, यंग वयात केला की आता काही होत नाही मला, नाही. आपले शेवटचे श्वासापर्यंत आपल्याला होते एवढा व्यायाम आपण करायला पाहिजे. ज्यांना वॉकिंग होते ते वॉकिंग करून या, ज्यांना सूर्यनमस्कार म्हणा, योगा आता करायला येते तर करा, काही पण व्यायाम आपण सोडायचं नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण कायम उठल्यावर आणि झोपायचे आधी मेडिटेशन करायचं. मेडिटेशन कशासाठी करायचं म्हणजे आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहते. नाही ते ह्या वयात काय होते, नको त्या जुन्या आठवणी येत असतात. आमचे लहानपणी असं होतं, आमचे हेचपणी आमचे काळी असं होतं, आपण ऐकले, हे येऊ नये म्हणून आपण बिझी राहायचं. आणि बिझी राहायचं म्हणजे काय, काही तुमचे आवडीचं करा, काही आवडीचं काम करा. काम करायचं असलं ते काम करा, हरकत नाहीये. अमिताभ बच्चन बघा अजूनही ह्या वयाला किती बिझी असतात, चांगली गोष्ट आहे. तसं आपणही कितीतरी आपल्यातले सुद्धा माणसं आहेत बिझी, त्यामुळे बिझी राहावा. पैसेसाठी नाही, फ्री केला तरी चालेल. आता तुम्हाला आवडते ते जे गरजू मुलांना म्हणा त्यांना शिकवा. योगा येत असलं योगा क्लास घ्या, संगीत येत असलं संगीताचं घ्या, तुम्हाला जे काही येते तर दुसऱ्याला पास ऑन करा, बिझी राहावा. नाही तुम्हाला भजन वगैरे आवडते भजनाला जावा, फिरायला आवडते फिरायला जावा, पण आपण आनंदी राहायचं आणि बिझी राहायचं. बिझी राहिलं नाही का नाही, नको ते विचार डोक्याला येतात. मग हो आमचे काळी असं होतं, आता बघा हिनं असं केलं, त्यांना तसं केलं, हे विचार यायलाच नको ना. मग आपण बिझी राहिलो का नाही, कुठलेच विचार येत नाही मनात. आपण त्यामुळे बिझी राहायचं. तुम्हाला गार्डनिंगची आवड असली तरी गार्डनिंग करा, तुम्हाला लिखाणाची आवड असली तरी लिहित जावा, काहीही करा. आणि हा काय म्हणतो तो काय म्हणतो बिलकुल लक्ष देऊ नका. बोलणारे लोक कसंही बोलतात, तुम्ही काही केला तरी बोलतात, केलं नाही तरी बोलतात.
त्यामुळे आपण बिझी राहायचं. बिझी राहिलं की आपलं लक्ष मग इकडे तिकडे जात नाही. आपल्या बायकांचं सुद्धा सांगते, नाही ते सुनेनं असं केला, हे भांडं तिथे ठेवलान, हा डबा इथे ठेवलान, हे असं केलान. नाही, जरा झालं की आपलं सगळं, आता जरा त्या गोष्टीतनं आपलं मन काढूया. आपल्या आवडीच्या गोष्टीत तुम्ही रमत जावा, म्हणजे तुम्ही कायम यंग पण राहता. बिझी राहायचं, यंग राहायचं. नातवंड घरात असली तर त्यांच्याबरोबर खेळा, त्यांच्याबरोबर छान राहावा. ते पण भरपूर आपल्यावर प्रेम करतात बघा. माझी नात तर म्हणतेय, माझी पहिली मैत्रीण म्हणजे माझी आजी म्हणे, तिच्या आयुष्यातली पहिली मैत्रीण म्हणे आजी. मग किती आपल्याला आनंद वाटतो. त्यामुळे नातवंडांबरोबर खेळा. नातवंड नसली, बाहेर आजूबाजूची चांगली मुलं असली की त्यांच्याबरोबर खेळा. असं आपण आनंदी राहायचं आणि नको त्या काही चुका करायच्या नाहीत. अच्छा, have a good day.